तुम्ही फक्त मला DUBAI RAJA म्हणून ओळखता ना, परंतु माझं नाव काय, माझं गाव कुठलं, मी कुठे राहतो, मी दुबईला कसं आलो, मला यूट्यूबवरनं किती पैसे मिळतात, मला दुबईची कंपनी किती पगार देते, तुम्हाला असं वाटतं, भरपूर भावांना असं वाटतंय, कमेंट करतात मला. तर मी आज तुम्हाला जो काही माझा जो काही माझा हा जो प्रवास आहे, आज मी माझा जो संपूर्ण प्रवास तुम्हाला मी शेअर करणार आहे. तर तुम्हाला जर माझा प्रवास आणि ही ही जर माझी मेहनत जर तुम्हाला आवडली ना, तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओला सुरुवात करतो. रामराम मंडळी, हर हर महादेव, जय शिवराय, जय भीम. भावानो, व्हिडिओला पूर्ण बघा, जर आवडलं तर लाईक करा चॅनलला आणि सबस्क्राईब नक्की करा. सर्वात प्रथम माझं नाव आहे ना, माझं नाव आहे राजेंद्र दशरथ दवंडे, परंतु घरी मला सगळे राजू राजू म्हणून वळ- म्हणायचे, त्याच्यामुळे माझं नाव झालं राजू. आणि मग जसं मोठा झालो, मग आपल्याकडे माहीत आहेत ना की राजू नाव असलं तर मग राजूला राजा असे करून मग मला राजे म्ह- म्हणत होते सगळे. माझं गाव आहे जालना जिल्ह्यामध्ये, एक आमचं मंठा तालुक्यात गाव येतं, परंतु ते गाव आम्ही कधी बघितलंच नाही. आमचे वडील रेल्वेमध्ये होते आणि ते जालन्यामध्येच आम्ही लहानचे मोठं झालो. अ, वडिलांची बदली झाली बदनापूर तालुक्यात, मग नंतर मग बदनापूर तालुक्यामध्ये आलो आम्ही. बदनापूर तालुक्याला आम्ही स्टेशनला राहायचो रेल्वे क्वार्टरमध्ये. आणि मग तिकडनं परत आम्ही मग जालन्याला आलो आणि मग जालन्याला शाळा वगैरे सोडल्याली. वडील जरा खाणारे पिणारे होते, नोकरी होती गव्हर्नमेंटची, परंतु काम व्यवस्थित करत नव्हते. जालना स्टेशन आणि अ, जालन्याचं बस स्टॉप आहे ना, मग तिकडे पण पेपर वगैरे विकायचो. मला पंधरा रुपये बारा रुपये रोज मिळायचा आणि मग त्याच्यामध्येच आमचं घर चालायचं अ, वडिलाची ड्युटी गेल्यानंतर. त्याच्यानंतर प्लंबरचं मी काम शिकलो जालन्यामध्ये. मला ऐंशी रुपये रोज होता. ऐंशी रुपयावरनं मग मला शंभर रुपये रोज मिळायचा. मी प्लंबरचं काम करत होतो जालन्यामध्ये. जालना जिल्ह्याची मला पूर्ण माहिती आहे. अ, लग्न झालं, माझी सासूरवाडी बदनापूर तालुक्याचीच आहे. लग्न झालं, मग काही शंभर रुपयात भागत नव्हतो. स्वतःचं काही घर वगैरे काहीच नव्हतं, आम्हाला प्रॉपर्टी काहीच नव्हती. असं वाटतं ना की मुंबई म्हणजे सगळ्यांची स्वप्न पूर्ण करते, तर मला पण असं वाटलं की आपले पण स्वप्न मुंबई पूर्ण करील. मग मी मुंबईला आलो. मुंबईला आल्यानंतर मी तेच, जेव्हा मी जालन्यामध्ये शंभर एकशे वीस रुपये रोजाना काम करायचो, मग तेच मी दोनशे तीनशे रुपये रोज कमवायला लागलो मुंबईमध्ये. भरपूर काही व्यसन लागलं, अ, नशा वगैरे करायचो मी, परंतु मग कधी काम असायचं कधी नसायचं. आणि रूम तो तुम्हाला माहितीच आहे, मुंबईला रूम घेणं म्हणजे खूप कठीण असतं. किरायाच्या भाड्याच्या घरामध्ये राहायचो. एकदम छोटंसं रूम होतं आमचं, एकदम छोटंसं आणि छोटाच परिवार होता. आणि मग छोटंसं एक रूम आम्ही भाड्यानं घेऊन दोन अडीच हजार रुपये त्याचं भाडं असायचं, लाईट बिल वेगळं असायचं, परंतु ते लाईट बिल पण भरणं शक्य नसायचं. कधी काम आहे कधी नसायचं. मग अ, भाडं भरणं पण शक्य नसायचं. मग असं वाटत होतं की यार आता आता काय करणार आहे आपण. मग कष्ट केले, पावसाचं पाणी घरात जायचं, पाठीमागं गटर असायचा, गटराचं पाणी पण घरामध्ये यायचं. तर मेहनत केली, कष्ट केले आणि अ, मग नंतर विचार केलेला, ब बिल्डिंग लाईनमध्ये काम करायचो मी. तर अ, माझे जे मित्र होते ना, बाहेरच्या राज्यातले जास्त होते, राजस्थानी आणि यू पी बिहारचे. मग त्यांच्यासोबत राहून राहून मग मला असं वाटलं की बाहेर देशामध्ये लोकं जातात आणि इकडे काम करतात आणि इकडे चांगले पैसे कमवतात. शिक्षण तर मला नाही आहे, सातवी शिकलेलो. आणि मग मला असं वाटायचं की यार शिक्षण नाही आहे, इंग्लिश येत नाही आहे, लिहिता येत नाही, वाचता येत नाही आहे, मग आपलं कसं होईल, आपल्याला काय काम मिळेल इकडे. तर मग असंच मी ठरवलेलं की नाही, दुबईला गेल्यानंतर लागल जे काम करेल मी, लागन जे काम करेल.
परंतु मला दुबईला जायचं आहे. प आणि येण्याच्या अगोदर दुबईबद्दलचं मला काहीच माहितीच नव्हतं, काही कल्पना नव्हती की दुबई देश कसा आहे, इकडे एका रुपयाचे भारतात किती होतात, काय होतात, काहीच माहिती नव्हतं. अचानकमध्ये योगायोग आला, एका कंपनीचा इंटरव्ह्यू आलेला, साऊंड लाईनमध्ये मी गेलेलो. पंचवीस हजार रुपये भरण्यासाठी पैसे नव्हते, तर बायकोला काही सोनं केलेलं लग्नामध्ये, तर तेच मोडून वगैरे तेच पैसे कन्सल्टन्सी ऑफिसला मी दिलेले आणि ते पैसे देऊन मग मी दुबईचा पर्व सुरू केलं. दोन हजार अठरा साली मग मी दुबईला आलो आणि मग दुबईला आल्यानंतर मग इकडे सगळे आपले राज्यातले काही लोकं नाहीत, आपल्या भाषा बोलणारे नाहीत, सगळे बाहेरच्या राज्यातले लोकं. आणि मग काम वगैरे नाही का जाणून बुजून मराठी माणूस आहे म्हणून, मुंबईचा आहे म्हणून जा जास्त काम करून घ्यायचे, उन्हामध्ये काम करायचो, भरपूर मेहनत केली ते पण असं नाही आहे. मला सुरुवातीला चौदाशे धरम मला पगार दिलेली कंपनीने, चौदाशे आणि शंभर दोनशे धरम मला ओव्हरटाईम मिळायचा, तर त्याच्यावरतीच घर चालायचं, काही घरी पैसे पाठवायचं. मग असं करत करत ना माझ्या घराची जे म्हणजे रा राशन वगैरे व्यवस्थित यायचं, घराचं सामान व्यवस्थित यायचं, घर चांगलं व्यवस्थित चालायचं, रेंट भाडं वगैरे सगळे वेळेवरती जायचं. मला कंपनीने पगार वाढवली, मग आता मला पगार कंपनी तीन हजार धरम देते, म्हणजे भारताचे साठ ते पासष्ट हजार रुपये महिन्याला मला कंपनी पगार देते. आमचं आम्ही जेव्हा भाड्यानं होतो ना, जेव्हा रेंटनं राहायचो ना, तेव्हा रूम मालिक आम्हाला येऊन भाडं मागायचा, पैसे नसले तर तो आम्हाला भांडून जायचा. त्यावेळी मी माझ्या बायकोला एक स्वप्न दाखवलेलं, मी तो आपल्याला भाडं मागायला येतो ना, एक दिवस असा येईल की तू पण जाशील, आपलं रूम असणार आहे आणि भाडोत्री दुसरा असणार आहे, तू जाऊन पण प भाडं मागशील, एक दिवस असा येईल. महादेवाच्या आशीर्वादाने सगळं काय आता व्यवस्थित आहे. दोन माळ्याचं मी रूम घेतलं आहे मुंबईला, लवकरच आता घराची पूजा करणार आहे आणि तुम्हा सर्वांना मी आमंत्रण करणार आहे माझ्या घरी येण्यासाठी. त्याच्यामुळेच मी व्हिडिओ बनवत असतोय. मला असं वाटतंय की मी ज्या परिस्थितीमधनं इथपर्यंत पोहोचलो आहे, तर असे माझ्या पाठीमागं भरपूर भाव आहेत आपले की तर त्यांचं काही तिकडं होत नाही आहे. त्याच्यामुळेच मी सांगत असतोय की दुबईला या किंवा गल्फच्या देशात या. मला असं वाटतंय की जे आम आम्ही जे लहानपणी जे दिवस बघितलेत तर ते आमच्या मुलांना बघू नये, त्याच्यामुळे मी दुबईला आहे आणि लवकरच दुबईकडनं दुबईचा पण लवकरच मी रामराम घेणार आहे आणि लवकरच मी भारतामध्ये सेटल होणार आहे. नवी मुंबईमध्ये मी राहतोय, नवी मुंबईमध्येच आता माझं स्वतःचं माझ्या हक्काचं घर माझ्या नवी मुंबईमध्येच आहे. आणि हा जो माझा प्रवास होता खूप कठीण होता, खूप मेहनतीचा होता, खूप हालातीचा होता, खूप लोक हसले, खूप लोकांना नाव ठेवले, परंतु महादेवाच्या आशीर्वादानं आज सगळ्यांचे तोंड बंद झाले. हा जो प्रवास आणि माझी जर तुम्हाला ही मेहनत आवडली असेल ना तर भावना कृपया करून ना चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्या केल्या मला पैसे काही मिळत नाही आहे, भरपूर व्हिडिओमध्ये सांगितलं यूट्यूबकडनं एवढे पैसे मिळत नाही आहे, तर तरी पण तुम्हाला असंच वाटतं की सबस्क्राईब केल्या केल्या याला खूप पैसे मिळतात, एवढे काही पैसे मिळत नाही आहे. तर तुम्हाला जर व्हिडिओ जर माझा आवडत असेल कमेंटमध्ये मला नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक नक्कीच करा, चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम.